नमस्कार, आपण पाहत आहात ABB Marathi. सत्य हीच आमची ओळख.
ह्या 90 दिवसामध्ये दोनदा धनंजय मुंडे म्हणाले, वाल्मिक कराड माझा खास माणूस आहे, खास. या खास माणसाची विकृती बघा. या खास माणसाने हार्वेस्टरचे पैसे सर त्या बिचाऱ्या शेतकऱ्यांकडनं या बंगल्यांमध्ये घेतले. आजही ते शेतकरी फिरतायत, पैसे द्यायला कोण तयार नाही, पोलीस केस घ्यायला तयार नाही. बीडमध्ये जे काय चाललं आहे, महादेव मुंडेची हत्या असो, कैलास फडणीस जाधवांना केलेली मारहाण असो, हे सगळं बघितल्यानंतर बीड हे महाराष्ट्रात आहे की नाही, परळी महाराष्ट्रात आहे की नाही हा प्रश्न पडतो. आणि त्यामुळे या सगळ्या परिस्थितीचा विचार केल्यानंतर धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळात का ठेवलंय हा प्रश्न महाराष्ट्रासमोर आम्हा सगळ्यांना आहे. त्यामुळे या अधिवेशनातला हा महत्वाचा विषय असणार आहे.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात ABB news Marathi.